नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आत्या निघाल्यात आमच्या आकाकडं. शेतच पडलाय कुठेतरी. कुठे आहे चिवा? अहो इथंच आहे कुठेतरी घरात. आमच्या आत्या हो का परस बिरस घेऊन निघाल्यात. चाप घेऊन यायचा आजीचा. हो का आत्या आमच्या निघाल्या.
निघाली.
घरीत का पण काकी घरीत का?
हा नाही, संध्या आली घरी.
आणि आका कधी यायच्या? संध्याकाळी.
हम्म.
उद्या.
संध्याकाळी रात्री एक 12 वाजता म्हणली.
ती पायपिन का जोडायला जोडायचं?
मावशी आधीच कॅमेरा धरून रेडी आहे.
तुमचं
तच मावशी आज कुठं निघालाय?
अण्णा लय खुश आहे मम्मी आली म्हणून महाबळेश्वरवर.
हा.
नाही नाही, आता मी पोट भरून जेवलो ना.
हा, आता काय बरं.
अण्णाच्या हातात आता फोन आला ना, आहे का नाही?
आता आता संध्याकाळी जेवती.
हा.
अण्णाच्या हातात फोन आला.
आज ते निघाल्यात मामाच्या गावाला.
फोन आलाय आता काय बरं.
असून दे असून दे, माझ्या नका फिरू. कॅमेरावर कॅमेरा फिरवल्यावर कसं
कसं छान दिसत. आता कसं टाकायला माठक झाल्यात.
<laughs> आमचा अण्णा काय लग्न लय व्हिडिओत नसतो, तर आमच्या अण्णाला एकदा बघून घ्या.
मी असतो पण ही मला घेत नाही. तर मला काय करते तर कॅमेरा मागून धरा म्हणतात.
हा
मग मी कसं दिसणार?
ठेवला आता.
आणि दुसऱ्याच्या व्हिडिओ दिसलो तर दिसलो, एखाद्या वेळेस घेतलं तर.
तो घेतला आता कशा मी तडाखा देईन ठेवून, मला चाप नाही अजिबात.
बर, आता मी घेते, रोज तुला दाखवत जाईल व्हिडिओ. किती लाजला.
असू द्या. आज ते निघाल्यात मामाच्या गावाला.
तर असू द्या. हा त्याचा क्लिप कुठेतरी टाकलाय चिवणी.
मामाची आई पण निघाली.
चिव ती पटकन शोधून दे.
मला कसला क्लिप आणला होता माझ्या आई साहेबांनी
लय आणले होते क्लिप.
आणि गेला अगं सगळं कुठं गावाला.
इकडं बाप्पू आमचं व्यस्त आहे फोन मध्ये. काय म्हणता बाप्पू?
काय निघालोय मनीषाकडे गोजबायला, काय म्हणते?
हा निघाले तर.
हो हा निघालोय. काय चाललंय सासूच?
कुठं टाकलाय चिव?
कुणाचं? सासूचं क्लिप सापडा नाही.
लिफ्ट कसलं की काय?
क्लिप डोक्याला लावायला चाप.
आता क्लिप काय मरते का मला क्लिप लावून?
<laughs> नका काय म्हणून भांडत बसतेल.
हा इथं राहायचं आपलं ते टकुरण जायचं. हा? असू दे कसं असेल तसं. लय बोलून तरी हा काय बोलणाराचं, खरं बोलणाराचं तोंड दिसतं, त्याच्यामुळं आपलं गप्प बसायचं.
मग काय बोलणाराचं तोंड दिसत. <laughs> गप्प बसायचं, गप्प बसायचं.
हा काय म्हणायचं नाही, समजच खरं म्या जर सांगित बसलं तर जमल का हो?
हो कोणाला
होय.
नाहीच की.
हं? असू द्या कसं असेल तसं. हा हा येतो मग. काय आता तुझ्याच मनाने चलतं सारं. हो.
<laughs> हा त्याच्या मनाने असतं ना सगळं.
असू दे. आतेच्या आतेच्या असू दे.
असं त्या चालल्यात गोजूबावीला, येत्याल उद्या सकाळ आहे का ना?
हा हो.
सकाळी येतील, गाठ घ्यायला निघाल्यात काकाकड.
नको गावून तर तिथं मग असत्यान
नाही का?
चापच नाही म्हणे.
गौरीचं दोन चार घेऊन ये.
आत्याचा आमच्या चाप घावा नाही.
गौरीचं म्हणलं लय असत्यान, ये घेऊन दोन बघ बरं.
थांबा मी आली बघून.
गाडी आणली कुठल्या तर देवाला नेऊन आणाय नको होय.
मग आणली काळूबाईला नेऊन.
मावशी आली असू द्या, Bye bye.
तेव्हा मावशी आली.
Mahabaleshwar खराटा घेऊन उभा.
आता झालं की आता कामाला नको लागाय, आता लय बीज झाले.
आता लय बिल झालं 2 दिवस आहे ना.
आता 2 दिवस लय बीज झाला. आता मग ही राडा काढाय नको, वारं सुटले. तिकडं वातावरण कसं, इकडं कसं, जसं जसं खाली खंडाळा उतरला की पार
भर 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 भर
भरभर नाही अगो, तोंड ना तोंड सडकले नुसतं.
गाडी ना.
इकडून इकडून डोळ्या आणि इथून तिथून रस्त्याची कामं. मी आता डोळ्याचा चष्मा काढला नाही. जाताना त्या फलटणच्या पुढं निघतो अयो, असं फार दिसायचंच बंद झालं. इतका त्रास जीवाला. म्हणलं कुठे येऊ
पण असू द्या, 2 दिवस का होईना बाय आमची एन्जॉय करून आली.
झालं बाया बा,
भारी वाटलं व्हिडिओ बघून. काय
जाऊ आपण परत.
कुठं महाबळेश्वरला 2 वेळा गेलोय बाळा.
नाही, हैदराबादला.
हैदराबादला जायचंय. हा हैदराबादला जायचंय.
हा, जाऊ जाऊ.
तुझ्याकडे आहे का चाफ्याचा?
आणि एका पुरीला घरीच ठेवून गेलती आणि एक पोरगी लय नाराज आहे.
तू नको बोलू, जा तिकडे जा.
एक पोरगी लय नाराज आहे. मम्मी बरं ह्यांचं बरं बोलत नाही ती.
हम्म. जाऊ का मग, बाय.
बाय बाय. गावला ताप त्याचा <laughs> होता की आता होता चिवणी लावला होता केसांना.
आणि तुला कर म्हण का मग?
इकडं आपलं फार्म हाऊस. आणि तुम्ही टाकीव का म्हणून चढलाय ग? आपली वांग्याची झाड छान अशी वांगी लागलेली इथं वांग्याला मस्त चांगल्या 5-6 भाज्या झाल्या बाईच्या माझ्या. परत आपल्या त्या लोंढे मावशी येतात त्यांचा सोना. खाली उतर लवकर, उतर खाली अनुष्का. आणि आता आपण भाजी शिजायला टाकली वांग्याची. तर चला एकदा फिरून दाखवते तुम्हाला फार्म हाऊस. खालच्या खाली पडदा लावलाय म्हणजे लय वारं सुटले आणि इतकी धुळी येते. फरशी मी काल एक तासभर धुत होती म्हणून आज पडदाच उघडला नाही, नकोच म्हणलं. तर इकडं असं आपलं फार्म हाऊस आहे. हे आपल्या ऑर्डरचे बॉक्स वगैरे. इकडे हे दोन्ही बाथरूम आहेत. इकडे आपलं जुनं कपाट आणून मांडलेले जुन्या घरचं असं. इकडं स्टोर रूम आहे अशी, आत आत पण आहे, बरंच सामान बसेल आत जिन्याखाली पूर्ण. आणि इकडं आपला वरती एक रूम आहे, असं जिना आहे, असं वरती जिना आहे आणि वरती एक अशी रूम आहे. आणि ही एक रूम आहे. दरवाजे आणले होते पण दरवाजे हे नाराजच होते, त्यांनी नाहीतच बसवून दिले शेवटी, त्यांना नाही आवडलं, चुकीचे होते दरवाजे, त्याच्यामुळं दरवाजे अजून आपले बसत नाहीत 5-6 दिवस. आणि हे आपलं किचन, तर हे आपलं असं किचन आहे. भांडी लावल्यात रॅकला, जुन्या घरचा रॅक वगैरे आणला आणि काचेचे वगैरे भांडे आहेत ती भरून ठेवली.
इकडं असं आई साहेबांनी आणलेला हंडा, पण आता जोपर्यंत फिल्टर बसत नाही तोपर्यंत त्यात पाणी ठेवायला येत नाही. हे असा हंडा आहे. भांड्याची जाळी त्या दिवशी घेतलेली मी. आणि इकडं इकडं वांग्याची भाजी शिजायला टाकली आहे, त्याच्यावर झाकण ठेवू आता आपण उकळी. पटकन शिजतं वांग, असं झाकण ठेवून देऊ. आणि हे आपलं असं किचन लावलेत, भांडी वगैरे काय असेल ते, ओव्हन वगैरे मिक्सर वगैरे अजून जोडलेलं नाही. लाईटीची एवढी काय सोय नाही आपल्याकडं. तर असं आपलं छोटंसं किचन आहे. आपल्याला अजून किचनमध्ये काम करायचं आहे. हा जो कोपरा आहे तो कपाट वगैरे बनवायचं आहे. इकडं किचन ट्रॉली वगैरे आणि इकडं पण फर्निचरमध्ये लापटं बनवायचे ते इथं छान असे ठेवायसाठी. पण आता ते घरचाच कारागीर म्हणतात ना, घरच्या कारागीर असून पण नाही लवकर व्हायचं, कारण ह्यांना बाहेरचीच कामं उरकत नाहीत. बाहेर बाहेर कामं केली तर घरात पैसा येतो, घरातली कामं होतात, असं होते. आता दरवाजे हे चार बसले असते, पण ते जरा मिस्टेक झाली त्याच्यामुळं एवढ्या आठवड्यात बसतील ते चार दरवाजा. आणि मग ते दरवाजा झाल्या मग हा आपला मोठा दरवाजा इथला, हा दरवाजा मेन दरवाजा जरा महाग जातोय, त्याच्यामुळं त्याला एक महिना तरी जाईल असं होईल बघा. हो का असं तुम्ही म्हणता ना अर्धाच पडदा बसवलाय, मला जसा येईन तसा मी हे केलाय. माझा वर हात पुरत नव्हता आणि खिळा वगैरे ठोकला तर हे बोरडायचं म्हणून मी खिळा नाही ठोकला. असू द्या, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा.